अन्य सगळ्या विविध राजकीय पक्षाचे नेते आणि हजारोच्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित असलेले माझे सगळे इंदापूर बाई वहिने या व्यासपीठावर अनेक जगणे आलो अनेक तुमच्याशी बोललो आज एक वेगळी स्थिती देशात आहे हा देश देशाचा कारभार राज्य राज्याचा राज कारभार कुणाच्या हातामध्ये राहावा हा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर आहे भारतीय जनता पार्टी यांच्या हातामध्ये देशाची सत्ता आहे लोकशाहीमध्ये सत्ता मिळणं आणि ती सत्ता लोकांच्यासाठी वापरणं त्याच्यामध्ये काही गैरबाजी नाही पण सत्तेचा वापर करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तुम्हाला मला सगळ्यांना घटनेच्या आधारानं मूलभूत अधिकार दिला त्या संविधानावर आणि तुमच्या अधिकारावर हमला व्हायची शक्यता असली तर त्यासाठी सामान्य माणसांनी अत्यंत जागृत हे राहण्याची आवश्यकता आहे तीन असा फोजी कर्नाटकामध्ये एक भाजपचे खासदार आहे केंद्र सरकारमध्ये राज्यमंत्री होते आणि त्यांनी आपल्या भाषणात सांगितलं की आम्हाला घटना बदलायची आणि ती घटना बदलायची असेल तर प्रचंड बहुमत तुम्ही आजच्या प्रधानमंत्र्यांशी करावं म्हणजे देशाच्या प्रधानमंत्र्यांना लोकांच्यासाठी राज्य करायला त्यांचे प्रश्न सोडवायला बहुमत द्या हे मी समजू शकतो पण घटना बदलायची त्यासाठी ताकद पाहिजे त्यासाठी हुदेसा नंबर पाहिजे आणि ते काम तुम्ही करावं हा आज भाजपचा एक मंत्री सांगतो आणि हाच धोका आज या देशाच्या समोर आहे आणि म्हणून ही निवडणूक अत्यंत महत्वाची आपण बघितलं अनेक गोष्टी अनेक आश्वासनं या सरकारने आपल्या सगळ्यांना दिली त्याची अंमलबजावणी केली नाही इंदापूर तालुका शांत विचारानं एकत्रितपणानं समाजकरण करणारा हा तालुका आहे मला आठवत आहे छप्पन वर्षाच्या पूर्वी मी महाराष्ट्राच्या विधानसभेत पहिल्यांदा निवडून आलो आणि माझ्या यादी दहा वर्ष शंकरराव भाऊ इथं निवडून येत होते एकोणीसशे बावन्न सालापासून आम्ही दोघे बरोबर आमदार होतो नंतर आम्ही दोघे बरोबर मंत्री झालो आणि हे एक गोष्ट इंदाफरने आम्हाला शिकवली की सत्ता कधी डोक्यात जाऊन द्यायची नाही शंकरराव भाऊने राजकारण केलं पण हवेच कधी इथे राहिले नाहीत सत्ता कधी डोक्यात आलो नाही नम्रता कधी शोधली नाही स्वच्छ कारणाऱ्या त्याची शोधणार नाही आणि त्यामुळं साहजिकच त्यांचं अठण त्यांचं स्मरण आजही मला सगळ्यांना होत पण आज मात्र संकट वेगळी आहे आणि त्यासाठी एक दुसरीची आवश्यकता आहे प्रश्न खूप आहे आपला सगळा भाग हा जास्तीत जास्त उसाची शेती करणारा कारखानदाजी काळजी दोन फैसे मिळतील त्याची काळजी घेते उजनीचं पाणी फाटणार नाही ते मिळतं निरा उजवाने जावा करावा त्याची मदत अफे होते आणि या सगळ्या गोष्टीच्यामुळं या भागामध्ये काही मर्यादित जिराज भाग शोधला हो तर मागास भागाचं क्षेत्र हे हे दिवसेंदिवस वाटतंय आणि त्यामुळे साहजिकच उष्फन वाटतंय उष्फण वाढून जसं चालत नाही त्याला रास्त किंमत मिळाली पाहिजे अर्थात शिवसेनेच्या नेत्यांनी आपल्या भाषणात सांगितलं की प्रधानमंत्र्यांनी सांगितलं होतं की सोळा वर्षाच्या अंदाजपत्रकामध्ये शेतकऱ्याचं से उत्पन्न दोन हजार बावीस पर्यंत आज चोवीस आहे दुफट करण्याचं आश्वासन देईल काही घडलं का तुमचं उत्पन्न दुप्पट झालं काही दिसत नाही दोन हजार चोवीस आहे बावीसला होणार चोवीसाला तुमचं उत्पन्न वाढलेलं नाही यावेळी अनेक रिकादाचे घेतले जसा उल्लेख त्यांनी केला कांदा निर्यात निर्यातबंदी एकदम निर्यात बंदी कांद्याचे भाव गदगदले कांदा उत्पादक रस्त्यावर आला त्याला तो कापूस उत्पादन करणारा शेतकरी तोही हवाल झाला आणि या प्रकारला त्याची काळजीची चिंता नाही माझ्याकडे ज्यावेळेला शेती खर्चाचं काम होतं आणि आम्ही कांदा हा परदेशात जायची काळजी घेतली आणि त्याचा परिणाम तिथं कांद्याचे भाव वाजले आणि कांद्याचे भाव जेव्हा वाजले तेव्हा पार्लमेंटमध्ये मी बघितलं इथं उत्पादक गाळ्यात कांद्याच्या माळा राहतोय तिथं भाजप आहे दळ्यात कांद्याच्या माळा घालू लागले पाजून आणि घोषणा करायला लागले सरस पार भोस हो प्याव प्याजची किंमत नीट लाव दंगा केला आमचे जे सभापती असतात त्यांनी मला सांगितलं की भाव खाली आला अशी वागणी आहे तुम्ही याच्यात खुलासा करा खुलासा करा सांगितलं तुलासा करावं लागला मी सांगितलं कांदा हा जिराय शेतकऱ्याचं पीक आहे वर्षातून एकदा त्याला पीक मिळतं आणि कधीतरी भाव मिळतो कधीतरी भाव त्याला मिळतो ही स्थिती असताना त्याचा लाभ शेतकरी घेत असेल तर कांद्याचे भाव खाली आणा तुम्ही म्हणतात ही शेती शेतीमंत्री आहे तोपर्यंत कांद्याचे भाव खाली येऊन देणार नाही तुम्ही काही करा तुम्ही घरात कांद्याच्या माळा घाला नाही तर कवल्याचा माळा घाला आमचं धरून बदलणार नाही आणि त्याचं कारण काळे आईची सेवा करणारा हा इमानदार शेतकरी त्याचा संसार शिकवायचा असेल तर त्याच्या घामाची किंमत ही त्यांना द्यायलाच पाहिजे आणखी ती दिनास नाही आजचं सरकार त्याबद्दलचा विचार करत नाही साखर आपण बनवतो देशाची गरज भागून जादा साखर अडतो परदेशात साठवतो हो परदेशात साठवल्यामुळं हो दोन घेषे जादा मिळतात आणि त्यामुळे उसाची किंमत देता येते केंद्र सरकारने सांगितलं परदेशात पाठवायचं नाही आणि पाठवायचं असेल तर त्याच्या कर आणि टी आम्ही बसू आणि त्याचा परिणाम आज अनेक कारखान्यामध्ये त्यांच्या गोदमध्ये हजारो नाही लाखो साखरेची होती फनी दुनियेमध्ये आम्हाला साखर हा ठिकाणी पाठवता येईल दुसरं काहीतरी करावं लागेल प्रधानमंत्री आहेत त्यांनी सांगितलं की सातवेपासून तुम्ही इथेनॉल करा चांगली कल्पना इथेनॉल करायचं कारखाने टाकले कारखान्यात नवीन सुविधा केली इथेनॉलची निर्मिती झाली इथेनॉल तयार झालं आणि असं बंदी घातली आता म्हणजे फाचवायचं नाही म्हणजे गमत आहे प्रधानमंत्री सांगतात इथेनॉल करा प्रधानमंत्री सांगतात कारखान्याने नवीन दिसलेली काळजी पाहिजे प्रधानमंत्री सांगतात याला आमची परवानगी आहे आणि सगळं केल्याच्या नंतर त्याचं बंधन घालतात आणि त्याचा परिणाम त्या कारखान्याच्या डोक्यावर इच्छाच्या कारखान्याचं ओझं राहिले बँकेचं कर्ज काढले आणि त्याचा परिणाम आज उध्याची किंमत ही देण्याची ताकद त्या ठिकाणी राहिलेली आहे याचा अर्थ आहे की ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांना शेतकऱ्याच्या प्रश्नाची जाण नाही आणि त्याचा परिणाम हात होतो एका बाजून महागाई आहे दुसऱ्या बाजूनं वैकाज आहे तिसऱ्या बाजूनं भ्रष्टाचार आहे आणि हे सगळं घेतलं या देशामध्ये आणि हे घालवायचं असेल तर चुकीचे निर्णय जे घेतात त्यांना सत्तेपासून बाजूला करणं हे तुमचं माझं कर्तव्य आहे आणि ते काम या ठिकाणी आज आरोप केलं पाहिजे आज हे सरकार करतंय काय का सरकार विरोधकांना अडचणीत कसं आणता येईल आता सांगितलं या ठिकाणी शिवसेनेचे नेते राऊत साहेब त्यांनी टीका छिफणी केली जनतेची मांडणी केली सामनामधून सरकारचं धोरण चुकीच आहे कसं सांगितलं त्यांना तुरुंगात टाकलं काही महिने तुरुंगात शेतकऱ्यांच्या भाषणावर अनिल देशमुख गृहमंत्री जे राज्याचे त्यांनी काही मांडणी केली त्यांना एक वर्ष तुरुंगात आता इतर सामने नाही झारखंड नावाचं राज्य आदिवासींचं राज्य तिथल्या मुख्यमंत्र्याला तुरुंगात आणि गेल्या आठवड्यामध्ये दिल्लीच्या मुख्यमंत्र्याला तुरुंगात करतो केजरीवाल हा एक चौत्कारित मुख्यमंत्री आहे दिल्लीमध्ये त्याने जनतेच्यासाठी दवाखाने काढले जनतेच्यासाठी त्यांनी शाळा काढल्या आणि सवन हिंदुस्थानाचं आदर्श शाळा आदर्श दवाखाना कसा असतो हे बघायला लोक त्या ठिकाणी येतात असं मोठं काम केजरीवालने केलं आणि आज तो केजरीवाल सुरू नका कशासाठी काही नाही प्रधानमंत्र्यावर काही धोरणावर टीका केली हा केजरीवाल त्यांनी मागची निवडणूक केली ऐंशी आमदार अशा जागा होत्या त्यांच्याकडं त्यांच्या किती निवडून आल्या माहिती ऐंशी मधल्या अठ्ठ्याहत्तर फक्त दोन जागा त्यावेळी विरोधी पक्षाने आल्या म्हणजे अठ्ठ्याण्णव टक्के निकाल लोकांनी त्याच्या बाजूने दिला एवढा लोकप्रिय मुख्यमंत्री आज सुरू जाते का प्रधानमंत्र्यांचं टिकत होतो आज सवन सत्ता जी वापरली जाते ती विरोधकांना तुरुंगात टाकण्यासाठी केजरीवालांचे दोन मंत्री तोडून जातात ममता बॅनर्जी ज्या मुख्यमंत्री आहेत बंगालच्या त्यांचे मंत्री तोरून आहेत अनेक ठिकाणी लोकांचे प्रतिनिधी तुरुंगात टाकून एक प्रकारची भरवशाही या देशात सुरू केलेली आहे आणि त्यामुळं साहजिकच एक संकटाचं चित्र आज देशामध्ये दिसते आणि हे आपल्याला बदलायचं हे बदलायचं असेल तर एकजूट असेल पाहिजे माझी खात्री आहे महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे असतील मी असेल काँग्रेस पक्षाचे नेते बाळासाहेब थोरात असतील आणखी आमचे नेते असतील या सगळ्यांना आज एकच येऊन एक प्रकारचं राज्याला आणि देशाला पर्यादयाला यंत्रणावर उभी केली पाहिजे ही भूमिका आम्ही लोकांनी घेतली आणि ती आम्ही करणार आहोत संकट होते असतात दिल्लीमध्ये वर्षभर पंजाबमध्ये हरियाणाचे शेतकरी दिल्लीच्या सीमे आंदोलन करतात एक वर्ष दिल्लीचा उन्हाळा भयंकर करत असतो दिल्लीची थंडी भयंकर करत असते पण या थंडीचा उन्हाचा विचार न करता एक वर्षभर काही हजार शेतकरी त्या ठिकाणी बसतात आणि शेतीवाल्याच्या किमतीचा प्रश्न त्या ठिकाणी मांडतात अथ मोदी सरकार त्यांच्याकडे झुमकून वाढायला तयार नाही अशांची आता तर स्वतः कारण हे तुमचं माझं सगळ्यांची आवश्यकता आहे आणि ते सगळ्यांची असेल तर अनेक निकाल आपल्याला घ्यावे लागतील निवडणुका या जवळ आल्या हे सरकार निवडणुका नक्की कसे होऊन देतील याची आज खात्री वाचत नाही ज्याचा उल्लेख बाळासाहेबांनी केला की काँग्रेस पक्ष देशाचा महत्त्वाचा प्रश्न गांधी नेहरूंचा प्रश्न आज त्या पक्षाला लोकांच्या समोर जायचं असेल लोकांच्या समोर आपली मांडणी करायची असेल तर त्यासाठी काही गोष्टी छापाव्या जातात प्रचार करावा लागतो सभा घ्यावं लागतात लाऊडस्पीकर बोलावं लागतं आणि त्यासाठी खर्च येतो तो खर्चच बंद करायचा म्हणून केलं काय तर काँग्रेस पक्षाचं बँकेत असलेलं अकाउंट तेच वेळी बंद केलं आणि सवंत त्यांचा व्यवहार हा बंद करून टाकला आज काँग्रेस पक्षाचं अकाउंट त्यांनी थांबवलं उद्या उद्याशाला तुम्ही भूमिका घेतली तर तुमचंही खातं ते बंद करतील आणि दोन पैसे कष्टाने तुम्ही मिळवले तो तुमचा वापरायचा अधिकार हा सुद्धा उद्धवस्त करतील एवढी चोखाची भूमिका आज या राज्यकर्त्यांची होते आणि म्हणून हा संकटाचा प्रसंग आहे इथे एकत्र झालं पाहिजे त्यांचा फराभव झाला पाहिजे आणि ते करण्याच्यासाठी ठिकठिकाणचे आघाडीचे उमेदवार जे शिवसेनेचा असेल काँग्रेसचा असेल राष्ट्रवादीचा असेल अन्य सरकारचा असेल तो विजय करणं हे तुमचं माझं काम आहे या निवडणुकीमध्ये जे उमेदवार आहेत सुफिया तीनदा तुम्ही त्यांना मताने संधी दिली देशाचा फायदा मिळाले पहिले दोन जे खासदार आहेत की ज्यांची उपस्थिती अठ्ठ्याण्णव टक्के आहे आणि सगळ्या महत्त्वाच्या गोष्टीवर त्या ठिकाणी मान्य करतात त्याच्यामध्ये तुमच्या खासदाराचं नाव देशात दोन नंबरला आहे <laughs> आणि त्यामुळे तुमच्यासाठी काम करणारं हे करणार नंबर तर एक नंबर <laughs> मला कधी नंबर नाही आला माझा नंबर खाली नसायचा करणारा तुमच्यामध्ये संसर्ग ठेवणारा अशी व्यक्ती आज सगळ्यांच्या वतीनं आज तुमच्या सगळ्यांच्या सोबत देवी यावेळी ती खून बदलली आणि ती खून तुझ्या आहे ती खून तरी लक्षात ठेवा आणि मताचा विक्रम करा एवढंच त्या ठिकाणी सांगतो अधिक बोलण्याचा खूप आहे पण पुढचे काही कार्यक्रम आहेत आणि या दोघांनाही मुंबईला जायचं आहे त्यामुळे अधिक न वेळ घेतात पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो माझे दोन शब्द सोपे